प्रकाश यशवंत आंबेडकर हे बाळासाहेब आंबेडकर या नावाने लोकप्रिय आहेत. PRAKASH AMBEDKAR राज्यासह देशाच्या राजकारणात मोठं नाव आहे. विशेष म्हणजे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते नातू आहेत. गेल्या काही दिवसांपासून महायुतीला लोकसभेत धूळ चारण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये वंचित factor सामील करून घेण्याबाबत चर्चा सुरू आहेत. मात्र जागा वाटपावरून अद्यापही हे सोबत निवडणूक लढवणार की नाही याबाबत संभ्रम आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे नेते PRAKASH AMBEDKAR यांनी पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिला आहे आणि स्वतः अकोला लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची घोषणा देखील केली. परंतु मागील निवडणुकीचा इतिहास पाहता PRAKASH AMBEDKAR यांच्या वाटेला नेहमी पराभवच आलेला आहे. गेल्याही वर्षी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत त्यांची बोलणी सुरू होती, मात्र शेवटी त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवली. यावर्षीही महाविकास आघाडीसोबत त्यांच्या युतीच्या चर्चा सुरू आहेत, मात्र गेल्या काही दिवसात ते स्वबळावर लढवणार असल्याचं बोललं जात आहे. अशातच त्यांनी आता थेट अकोला लोकसभा मतदारसंघातून स्वबळावरती उमेदवारी अर्ज दाखल करणार असं सांगितल्याने या मतदारसंघातील राजकीय गणित काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. राज्यासह विदर्भातील सर्वाधिक चर्चेत राहणाऱ्या मतदारसंघांपैकी एक म्हणजेच अकोला लोकसभा मतदारसंघ मानला जातो. हा मतदारसंघ वंचित आघाडीचे PRAKASH AMBEDKAR यांचा परंपरागत मतदारसंघ आहे. मात्र गेल्या 4 निवडणुकांचा इतिहास पाहता PRAKASH आंबेडकरांचा दारुण पराभव झालेला आहे. मागच्या निवडणुकीसारखंच या निवडणुकीतही PRAKASH आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत मैत्रीचे प्रयत्न चालवले, मात्र या चर्चेच्या पुढे काही यांचं घोडं जात नाही. राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावत असलेल्या PRAKASH AMBEDKAR यांचा हा मतदारसंघ असल्यानं राज्याच्या राजकारणात केंद्रबिंदू समजला जातो. 1990च्या दशकात राज्यभर गाजलेला PRAKASH AMBEDKAR यांचा अकोला पॅटर्न या जिल्ह्यात जन्मलेला आहे. या मतदारसंघात 1989 मध्ये भाजपचा शिरकाव झाला आणि पाहता पाहता या पक्षानं जिल्ह्यात आपले पाय रोवले. तेव्हापासून आजपर्यंत 1998 आणि 99 अशा 2 टर्म PRAKASH आंबेडकरांचा अपवाद वगळता इथून सातत्याने मोठ्या मताधिक्याने भाजपचा उमेदवार विजयी होत आलेला आहे. 2014 आणि 2019 या दोन्ही लोकसभेत मोदी लाटेत खासदार संजय धोत्रे यांनी अनुक्रमे तब्बल 2 लाख आणि 2.75 लाख मतांनी विजय मिळवला होता. विशेष म्हणजे 2014 मध्ये PRAKASH AMBEDKAR या निवडणुकीत थेट तिसऱ्या स्थानी तर 2019 मध्ये दुसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते. 2014च्या निवडणुकीची आकडेवारी बघितली तर 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय धोत्रे हे विजयी झाले होते. त्यांना 4,56,472 मतं मिळाली होती. तर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे हिदायत पटेल त्यांना 2,53,356 मते मिळाली होती. तर PRAKASH AMBEDKAR हे तिसऱ्या स्थानावर राहिले होते, त्यांना 2,38,776 मतं मिळाली होती. आता 2024च्या पार्श्वभूमीवर अकोला लोकसभा मतदारसंघातील 2019च्या निवडणुकीची आकडेवारी जर बघितली तर 2014 प्रमाणेच 2019च्या निवडणुकीसाठी भाजपच्या संजय धोत्रे यांनी दणदणीत विजय मिळवला. त्यांना 5,54,444 मते मिळाली होती. तर या निवडणुकीत दुसऱ्या स्थानावर राहिलेल्या PRAKASH AMBEDKAR यांना 2,78,848 तर तिसऱ्या क्रमांकावरील काँग्रेसच्या हिदायत पटेल यांना 2,54,370 मतं मिळाली होती. म्हणजेच लोकसंख्येच्या तुलनेत बघायला गेलं तर PRAKASH AMBEDKAR यांचा ग्राफ खाली खाली सरकत गेला आहे. 2004, 2009 14 आणि 19 असे सलग 4 वेळा विजयी झालेले खासदार संजय धोत्रे हे 2019 मध्ये मोदी सरकारच्या दुसऱ्या मंत्रिमंडळात शिक्षण, माहिती तंत्रज्ञान आणि दळणवळण खात्याचे राज्यमंत्री होते. मात्र जून 2021 मध्ये आजारपणामुळे त्यांना मंत्रिमंडळातून राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर ते दुर्धर आजाराने अंथरुणाला खिळलेले आहेत. भाजपनं आता या निवडणुकीत त्यांचा मुलगा अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे. अनुप धोत्रे हे अकोला लोकसभेचे भाजपचे प्रमुख होते. तसंच त्यांच्या वडिलांनी 4 वेळा खासदार राहून मतदारसंघात केलेल्या चांगल्या कामाचा राजकीय वारसा त्यांना लाभलेला आहे. एकंदरीतच अनुप धोत्रे यांच्या पाठीमागे वडिलांची राजकीय पुण्याई आहे. त्यामुळे आता ही पुण्याई त्यांच्या कामी येते की प्रकाश आंबेडकरांसाठी ही खासदारकीची संधी असणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अकोला हा जिल्हा कोणत्याही राजकीय विचारांना मोठ्या ताकदीने मोठा करणारा मानला जातो. त्यामुळेच 1989 पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. अगदी जनता राजवटीच्या काळात संपूर्ण देशात काँग्रेसचं पानिपत झालेलं असताना देखील या मतदारसंघात काँग्रेसचे तेव्हाचे बडे नेते मानले जाणारे वसंत साठे मतदारसंघातून निवडून आले. 84 मध्ये मधुसूदन वैराळे यांच्या रूपाने या मतदारसंघात काँग्रेसचा शेवटचा विजय मिळवला. यानंतर या जिल्ह्याच्या राजकीय क्षितिजावरून काँग्रेस हद्दपार झाली ती कायमचीच. अकोल्यातून लोकसभेवर निवडून जाण्याचं प्रकाश आंबेडकर यांचं स्वप्न संभाव्य महाविकास आघाडी सोबतच्या युतीवर अवलंबून आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण याआधी 1998 आणि 99च्या निवडणुकीत काँग्रेसची आघाडी केल्यावर आंबेडकर इथून विजयी झाले होते. महाविकास आघाडीसोबत त्यांची युती झाल्यास त्यांना त्यांच्या हक्काच्या दलित, ओबीसी, छोट्या समाज घटकांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारा मतदार आणि मुस्लिमांचीही मतं मिळू शकतात. मात्र आंबेडकर आघाडीशिवाय लढले तर मत विभाजनाचा थेट फायदा भाजपला मिळण्याची शक्यता अधिक आहे. आंबेडकरांच्या प्रत्येक पराभवात मत विभाजन हाच मुद्दा महत्त्वाचा ठरला आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात 6 मतदारसंघ येतात. त्यात अकोला पश्चिम येथील भाजपचे आमदार गोवर्धन शर्मा यांचं निधन झालं असून या ठिकाणी सध्या पोटनिवडणूक लागलेली आहे. या व्यतिरिक्त अकोला पूर्व, अकोट आणि मूर्तिजापूर या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. तर बाळापूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नितीन देशमुख आणि रिसोडमध्ये अमित झनकच्या रूपाने एकमेव काँग्रेसचा आमदार आहे. तसंच अकोला महापालिकेतही भाजपची सत्ता असून या महापालिकेत एकूण 80 जागा आहेत. त्यापैकी भाजपच्या 48, काँग्रेस 13, राष्ट्रवादी 5, भारिप बहुजन महासंघ 3, शिवसेना 8 आणि अपक्ष 2 आणि MIMच्या नावावर 1 जागा आहे. त्यामुळे आता अकोला मतदारसंघात वंचित factor करिश्मा करणार की पुन्हा एकदा एकला चलो रे या नाऱ्यामुळे प्रकाश आंबेडकरांना पराभवाचा सामना करावा लागणार की हाच नारा त्यांच्या विजयाचा शिल्पकार ठरणार हे लवकरच आपल्याला कळणार आहे. राजकारणाच्या या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.